आपण पाहत आहात national circle news.
भगवानपुरात रातोरात पोहोचला हत्तीचा कळप. आरमोरी तालुक्यातील करपडा भागात धान पिकाची नासधूस केल्यानंतर रानटी हत्तीचा कळप कुरखेडा तालुक्यात दाखल झाला. या कळपाने शुक्रवारी रातोरात काढोली परिसरात भगवानपूरच्या जंगलात एंट्री केली. सध्या याच जंगलात हा कळप आहे. काढोली परिसरातील भगवानपूरच्या तलावाजवळ हत्तीचा कळप दिसून आला. या कळपात 20 मोठे हत्ती तर 3 लहान हत्तींचा समावेश आहे. 3 पैकी 2 पिल्ले आहेत. शनिवारी काही नागरिकांना हत्तीचा कळप तलाव परिसरात दिसून आला. त्यामुळे यात नागरिकांची घाबरगुंडी उडाली. विशेष म्हणजे हत्तीच्या कळपावर वन विभागाची नजर आहे. हुल्ला टीम तसेच स्थानिक वन कर्मचाऱ्याची ही टीम सुद्धा कळपावर पाळत ठेवत आहे. तरी सुद्धा नागरिकांनी हत्तीला डिवचू नये, कळपाच्या जवळ जाऊ नये. तेंदूपाने संकलन करणाऱ्या मजुरांनी सतर्कता बाळगावी, असे आवाहन शिरपूरचे क्षेत्र सहाय्यक TN Alone यांनी केले आहे. national circle news संपादक प्रताप गवई.